नमस्कार. तर आज आम्ही वाकी शिवारातील रोजेपूर या डोंगराळ भागात या ठिकाणी आलेलो आहे. तर या ठिकाणी आलो असता तर आमचे काही आदिवासी मित्र आम्हाला या ठिकाणी भेटले आणि आम्हाला भेटले असता त्यांनी त्यांच्या समस्या आम्हाला या ठिकाणी सांगितलं की आम्ही या डोंगराळ भागाला लागून आमच्या जमीन आहे आणि या जमिनीच्या ठिकाणी आम्ही राहत असताना आम्हाला या ठिकाणी सुखादुखाला जाण्यासाठी रस्त्याची अडचण आहे. तर या डोंगराळ भागातून जो हा रस्ता आहे, अर्धा रस्ता या ठिकाणी झालेला आहे आणि अर्धा रस्ता या ठिकाणी बाकी आहे. तर त्यांचं म्हणणं आहे की हा अर्धा राहिलेला जो डोंगरातला रस्ता आहे हा रस्ता या ठिकाणी करून करून देण्यात यावा. आणि त्यांनी अजून एक त्यांची दुसरी समस्या या ठिकाणी मांडलेली आहे की ते बरेच आदिवासी समाज हा ऊसतोडीचा कामगार आहे आणि ऊसतोडीचा कामगार असताना त्यांच्या बऱ्याच कागदोपत्री कागदपत्र त्यांची पूर्तता नसते आणि त्या कागदपत्राअभावी त्यांचे बरेच ज्या शासकीय योजना असतात, मग उदाहरणार्थ आता ते मजूर कामगार असेल किंवा ते आता भांड्याच्या पेट्या, त्या असे बरेच ज्या पुन्हा लाडक्या बहिणीच्या असे बऱ्याच ज्या शासकीय योजना आहे या योजनेचा लाभ या आदिवासी लोकांना या ठिकाणी घेता घेता येत नाही. तर मी या आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी प्रशासनाला एक विनंती करतो की या आदिवासी लोकांच्या ज्या कागदपत्राच्या, आधार कार्डाच्या असो, राशन कार्डाच्या असो, ज्या समस्या आहे या समस्याचा आपण आपले खास करून गावातील कर्मचारी या त्या कर्मचाऱ्याला पाठवून त्या लोकांच्या ज्या अडचणी त्या अडचणी समजून घेऊन त्यांच्या समस्या दूर करण्यासाठी शासकीय कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी पुढाकार घेऊन या लोकांना ज्या योजने शासकीय योजना आहे या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आपण प्रयत्न या ठिकाणी करावे. तर आज माझ्यासोबत आहे वाघ साहेब.
वाघ या पुढे
तर वाघ साहेब, आपले काय समस्या आहे नेमक्या?
पुढे या बेटा.
आम्हाला कसं आहे, रस्ता व्हायला पाहिजे, दुःख आहे सुख आहे, शाळात पोरीला जाणं येणं हे एवढे व्हायला पाहिजे.
राशन.
हां, राशन राशन कार्ड नाही समजा, हे आधार कार्ड समजा, आणि परत समजा अडीअडचणी असे आहे का दुःख सुखाचे असे आहे का आता काल परवा पोरीला ॲडमिट केलं तर आम्ही तितके परेशान झालो.
तर तर त्यांचं म्हणणं आहे,
शाळा जायला म्हणजे रस्ताच नाही, पाऊस पडला का.
तर आपले वाघ यांनी मग सर मा वाघ यांनी सांगितलेलं आहे की रस्त्याचं काम या ठिकाणी करून देण्यात यावं, कारण या या रस्त्याने बरेच त्यांचे लहान लहान मुलं शाळेमध्ये टाकलेले आहे आणि रस्ता अभावी त्या ठिकाणी त्या मुलांना येण्या जाण्याचे अवकाळा या ठिकाणी होते आणि अवकाळा होत असताना बरेच मुलं या अवकाळाच्या कारणानं काही पालक त्या मुलांना शाळेत टाकत नाही. आणि आज वकील साहेबांना सांगितलं की चढाओढीच्या दुनियामध्ये कुठेतरी एक मागासवर्गीय आदिवासींचे लोक त्या ठिकाणी मागं राहतात, त्यामुळे त्यांचा वाड्या वस्त्याचा विकास त्या ठिकाणी होत नाही. कारण जर आपला विकास आपल्याला साधायचा असेल तर त्यासाठी शिक्षण हे गरजेचं आहे आणि शिक्षणासाठी हे शिक्षण खेड्यापाड्यात आदिवासीमध्ये गेलं पाहिजे, तिथले मुलं डॉक्टर, वकील, इंजिनियर झाले पाहिजे, तेव्हाच वाड्या वस्त्याचा आदिवासी समाजाचा विकास या ठिकाणी होऊ शकतो. धन्यवाद.